राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 14 मे 2025, वार बुधवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आले आहेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पीएम किसान योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 रुपयांचं मानधन दिलं जातं, पण अनेक शेतकरी अजूनही या पैशापासून वंचित आहेत. काहींना काही हप्ते मिळाले तर काहींना अजून एकही हप्ता मिळालेला नाही. सर्व कागदपत्र आणि अटी पूर्ण करूनही पैसे खात्यात पडत नाहीत, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये नाराजी आणि संभ्रम निर्माण झालाय. पण आता या अडचणीवर तोडगा शोधणं शक्य आहे, कारण केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं तालुका आणि जिल्हा स्तरावर पीएम किसान योजनेसाठी नोडल अधिकारी नेमले. यांच्याशी नेमका संपर्क कसा साधायचा आणि आपल्या समस्येचं निराकरण कसं करायचं याबाबतची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. सध्या राज्यातील हवामानात प्रचंड चढ उतार सुरू आहे. आंध्र प्रदेशजवळ प्रतिचक्रवातीय अभिसरण अर्थात अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं असून त्यामधून बंगालच्या उपसागरातून भरपूर बाष्प आपल्या राज्याकडे येत आहे. दुसरीकडे अरबी समुद्रातूनही बाष्पयुक्त वारे राज्याकडे फेकले जात आहेत, जे ढगांची दिशा ठरवतात. आज ढगांची दिशा ठरवणं कठीण झालंय, कारण कधी हे ढग दक्षिणेकडून उत्तरेकडे तर कधी पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरताना दिसत आहेत. त्यामुळे दक्षिण मध्य महाराष्ट्रात आज ढग कुठून कुठे जातील हे सांगणं अवघड झालंय. मात्र एक गोष्ट नक्की, आजही दक्षिण महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. आत्ताच्या घडीला छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड या भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसतंय. पुणे आणि साताऱ्यातही थोडंफार ढगाळ वातावरण आहे, पण अजून पावसाचे खास ढग दिसलेले नाहीत. जळगाव, बुलढाणा, नागपूर, वर्धा आणि भंडाऱ्याच्याही भागात ढग जमले आहेत. चंद्रपूरच्या दक्षिण भागातही ढग आहेत, पण तेलंगणाच्या दिशेनं पावसाचे ढग पसरले. एकंदर पुढील 24 तासात पावसाची परिस्थिती काय राहील यावर एक नजर घेतली तर पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, विजापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. ठाणे पूर्व, पालघर, नाशिक, सोलापूर, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर इथं विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता असून काही भागात जोरदार सरी पडू शकतात. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे पाहिलं तर नागपूर, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, नंदुरबार, धुळे, जळगाव, बीड या भागात हलका ते मध्यम पाऊस व काही ठिकाणी गडगडाट अपेक्षित आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी अशा जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी गडगडाटासह पावसाची शक्यता राहील. विशेषतः बुलढाण्याच्या दक्षिण भागात पावसाचं प्रमाण थोडं जास्त राहील असा अंदाज आहे. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात किनारपट्टीपेक्षा अंतर्गत भागात पावसाची शक्यता अधिक आहे. पुढील 24 तासात पाऊस होणाऱ्या तालुक्यावर एक नजर घेऊयात.
पहा, पुढील 24 तासात सासवड, खंडाळा, फलटण, वाई, दहिवडी, खटाव, पुणे शहर, कोल्हापूर, गडहिंग्लज, भुदरगड, कागल, हातकणंगले, खेड, चिपळूण, महाबळेश्वर, महाड, भोर, अहिल्यानगर, देगलूर, शिरूर, अनंतपाळ, निलंगा, सिल्लोड, सोयगाव, कन्नड, देवळगाव राजा, लोणार, चिखली या भागात आज गडगडाटासह पावसाची शक्यता दिसते. शेवटी एक लक्षात ठेवा, जर तुमच्या तालुक्याचं नाव घेतलं नसेल तर याचा अर्थ असा नाही की तिथं पाऊस पडणार नाही. ज्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे त्याच ठिकाणांची नावं घेण्यात आली आहेत. तुम्ही याकरता जिल्हानिहाय अंदाज लक्षात घ्या आणि त्यानुसार तयारी ठेवा. शेतकऱ्यांनी विशेष सतर्क राहणं, कारण ढगांची दिशा सतत बदलत असल्यानं पाऊस कधी आणि कुठं होईल हे अचानक ठरू शकतं. दरम्यान तुमच्या जिल्ह्यात सध्या हवामान कसं आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. यानंतर बातमी पाहूया शेतकरी नोकरी संदर्भातील. महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी एक दिलासादायक बातमी आली आहे. ST महामंडळ म्हणजेच आपलं महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ लवकरच तब्बल 25,000 नव्या बस खरेदी करताय आणि यासाठी मोठ्या प्रमाणात मेगा भरती होणार आहे. ही माहिती खुद्द राज्याचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केली आहे. ST महामंडळ आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही महत्त्वाची पायरी मानली जाते. पहा, ही भरती प्रक्रिया आता अधिकृतपणे सुरू होणार असून चालक, वाहक, यांत्रिक, लिपिक आणि अन्य पदांसाठी मोठ्या प्रमाणात जागा भरल्या जाणार आहेत. ST महामंडळाच्या संचालक मंडळाच्या नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब झालं असून राज्यातल्या हुनरबाज तरुण तरुणींना सरकारी नोकरीची मोठी संधी मिळणार आहे. परिवहन मंत्री सरनाईक यांनी सांगितलंय की भरतीची सर्व तयारी सुरू असून लवकरच अधिकृत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. अर्ज कधीपासून स्वीकारले जातील, पात्रता काय असेल, परीक्षा पद्धत कशी असेल या सगळ्यांची माहिती अधिकृत वेबसाईटवर आणि माध्यमातून दिली जाईल. या मेगा भरतीमुळे राज्यात रोजगाराला चालना मिळेल. विशेषतः शहरी आणि ग्रामीण भागातील जे विद्यार्थी सरकारी नोकरीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी ठरणार आहे. ST महामंडळात नोकरी म्हणजे फक्त स्थिरता नाही तर समाजसेवेची संधीही आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी वेळ न घालवता तयारी सुरू करावी आणि येणाऱ्या जाहिरातींवर बारीक लक्ष ठेवावं. यानंतर बातमी पाहूया, पांदन रस्ते अतिक्रमण हटवलं जाणार, शेतरस्ते नसलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यासह पुणे जिल्ह्यातील विविध गावातील पाणंद शेतरस्ते खुले करण्याची मोहीम वेगानं राबवण्यात येते. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं पांदन शेतरस्त्यांच्या मोजणीसाठी फी न आकारण्याचा निर्णय घेतला असून तसं पत्र भूमी अभिलेख विभागाला दिलंय. त्यामुळे आता शेतरस्त्यांसाठी मोजणीचं शुल्क शेतकऱ्यांना भरावं लागणार नाही. या निर्णयामुळे रस्ते खुले करण्याच्या कामास गती येणार आहे. सध्या जिल्ह्यात अतिक्रमित झालेले रस्ते तसेच रस्त्याची हद्द कुठं आहे हे समजण्यासाठी या रस्त्यांची मोजणी करावी लागते. या मोजणीसाठी शेतकऱ्यांना भूमी अभिलेख विभागाकडे मोजणी फी भरावी लागत होती. त्यामुळे मोजणी फी अभावी हे रस्ते खुले होण्यास अडचणी येत होत्या.
जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वहिवाट रस्ते, ग्रामीण रस्ते, हद्दीचे रस्ते खुले करण्याची अनेक प्रकरणं प्रलंबित आहेत. रस्ते खुले करण्यासाठी काही प्रकरणांमध्ये मोजणी फी कुणी भरायची यावरून सुद्धा प्रकरणं प्रलंबित आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी एक परिपत्रक काढून तहसीलदार यांनी मोजणी करून रस्ते खुले करण्याकरता गावनिहाय नियोजन करावे, याची कल्पना भूमी अभिलेख व पोलीस निरीक्षक यांना देण्यात यावी अशा सूचना दिल्या. तालुक्यातील पायमार्ग तुटक रेषानं दर्शविलेले असून या पायमार्गाची रुंदी 8.25 फूट इतकी निश्चित आहे, तर गाडी मार्गाची रुंदी 16.5 ते 21 फुटांपर्यंत निश्चित केलेली आहे. त्यानुसार असे अतिक्रमित रस्ते मोकळे करण्यात येणार आहे. अनेक शेतकऱ्यांना आजही आपल्या शेतापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळे त्यांना दररोज संघर्ष करावा लागतोय. पण आता ही मोहीम एक सुवर्णसंधी घेऊन आली आहे. जिल्हा प्रशासनाच्या निर्णयामुळे शेतरस्त्यांची मोजणी मोफत होणार आहे. म्हणजेच आता कोणती फी न भरता तुम्ही तुमच्या शेतासाठी रस्ते मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, या योजनेत भाग घेऊन तुमच्या हक्काचा रस्ता मिळवा. तुमचं मत काय? तुमच्या गावातही अशा अडचणी आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहिती ही इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. यानंतर पाहूया कापूस बाजारातील घडामोडी. सध्या कापसाच्या बाजारभावात चढाओढ दिसते आणि मे महिना सुरू झाल्यापासून बाजारात कापसाची आवक खूपच कमी झाली आहे. मागील 10 दिवसात देशभरात फक्त 30,000 गाठींपेक्षा कमी पाऊस बाजारात आला असून कालची आवक तर केवळ 26,000 गाठींची होती. आता भावात विशेष तेजी दिसत नाहीये. एप्रिलच्या तुलनेत कापसाचे दर काहीसे कमी झालेत. आंतरराष्ट्रीय बाजारातही दबाव आहे आणि याचा परिणाम आपल्याकडच्या बाजारातही दिसून येतोय. भारत पाकिस्तान तणाव, जागतिक युद्धजन्य परिस्थिती आणि अमेरिकेच्या टॅरिफ वॉरमुळे बाजारात अनिश्चितता आहे. कापसाची आवक आता आणखी घटणार असून शेतकऱ्यांकडील शिल्लक साठाही खूप कमी आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी एप्रिलपर्यंत कापूस विकून टाकलेला आहे. सध्या देशात अंदाजे 291 लाख गाठींचं उत्पादन अपेक्षित असून 13 मे 2025 पर्यंत 265 ते 270 लाख गाठी बाजारात आल्या आहेत. म्हणजे अजून साधारणतः 21 लाख गाठी बाजारात येण्याची शक्यता आहे. या साठ्याचा मोठा भाग शेतकऱ्यांकडे आहे. उद्योगांनी सुरुवातीला कापूस खरेदी कमी केली होती, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात दर कमी होते आणि देशांतर्गत दर थोडे अधिक होते. सीसीआयनं मात्र यंदा 100 लाख गाठींची मोठ्या प्रमाणात खरेदी केली आहे. सध्या उद्योगांची मागणी सीसीआयच्या स्टॉकमधून, बाजारातून आणि आयातीतून पूर्ण होतीये, पण अजूनही सूत आणि कापड उद्योगात उठाव मंदावलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे पुढच्या काळात शेतकऱ्यांना ज्या प्रकारची तेजी अपेक्षित आहे तशी तेजी मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. जर देशात दर वाढले तर आयात वाढेल आणि सरकार आयात शुल्क 11% काढण्याचाही निर्णय घेऊ शकते, अशी मागणी उद्योगांकडून सातत्याने होतीये. त्यामुळे सरकार दर नियंत्रणात ठेवेल.
सध्या लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव जवळपास 7500 रुपये इतका आहे, पण बाजारभाव बहुतेक ठिकाणी 7100 ते 7400 रुपयांच्या दरम्यान आहे. काही बाजारांमध्ये 7800 पर्यंत दर मिळतोय, पण ते फारसे अपवादात्मक आहेत. म्हणजेच बहुतांश शेतकऱ्यांना हमीभावाच्या आसपासच दर मिळत आहेत किंवा काहींना त्यापेक्षा कमीच. तर एकंदरीत CCIकडे अजूनही भरपूर स्टॉक आहे, आयात सुरू आहे आणि मागणी मंदावली आहे. त्यामुळे कापसाच्या दरात पुढील काही महिन्यात मोठी तेजी येईल अशी अपेक्षा ठेवणंच अवघड आहे. मात्र हंगाम संपताना दर हमीभावाच्या आसपास राहतील आणि हळूहळू सुधारतील असं काही जाणकारांचं म्हणणं आहे. पण तेजी मोठी अशी काही यंदा दिसेल असं वाटत नाही. यानंतर पाहूया आजची महत्त्वाची आणि मोठी बातमी. PM किसान योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 रुपयांचं मानधन दिलं जातं, पण अनेक शेतकरी अजूनही या पैशापासून वंचित आहेत. काहींना काही हप्ते मिळाले तर काहींना अजून एकही हप्ता मिळालेला नाही. सर्व कागदपत्र आणि अटी पूर्ण करूनही पैसे खात्यात पडत नाहीत, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये नाराजी आणि संभ्रम निर्माण झालाय. पण आता या अडचणीवर तोडगा शोधणं शक्य आहे, कारण केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं तालुका आणि जिल्हा स्तरावर PM किसान योजनेसाठी नोडल अधिकारी नेमले. तालुका स्तरावर तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी हे तुमचे मुख्य संपर्क अधिकारी आहेत, तर जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे संपर्क साधता येतो. शेतकऱ्यांनो, तुमच्या तक्रारी, हप्ते थांबलेले असतील, नोंदणीमध्ये त्रुटी असतील किंवा माहिती अपडेट करायची असेल तर थेट संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. पण माझ्या तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा अधिकारी कोण असा प्रश्न अनेकांना पडतो. त्यासाठी PM किसान पोर्टलवर जा. पोर्टलवर गेल्यानंतर पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट अर्थात POC लिंकवर क्लिक करा. तिथं तुम्हाला राज्य आणि परिवहन जिल्ह्याचा निवडाचा ऑप्शन मिळणार आहे. महाराष्ट्र निवडा, मग तुमचा जिल्हा निवडा. त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी, तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी यांचे मोबाईल नंबर आणि ईमेल ID तुमच्या समोर येतील. मोबाईल संपर्क न झाल्यास ईमेलद्वारे संपर्क साधता येतो. म्हणजेच आता तुम्हाला तुमच्या तालुक्यातील PM किसान योजनेच्या अधिकाऱ्यांची माहिती फक्त 2 मिनिटात ऑनलाईन मिळू शकते आणि तुमची तक्रार योग्य अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचून हप्त्याच्या पैशांचा मार्ग मोकळा करता येईल. दरम्यान शासकीय योजनांची परिपूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.